नमस्कार. ह्यावर्षी गणपतीची स्थापना कोणत्या वेळी करावी? इंटरनेटच्या युगात आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतात. व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, गुगलवरती आपल्याला 11 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत, तर काही ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत असे वेगवेगळे मुहूर्त आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नक्की आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना आपण कधी करावी? तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आपल्याला भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी या तिथीला आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना करायची आहे. आता इंटरनेटवर पाहायला मिळणारे मुहूर्त आणि वेळ हे बरोबर आहेत की चुकीचे आहेत, ते कसे दिले गेले आहेत? तर नेहमी आपल्या दिवसांमध्ये 3 भाग केलेले असतात. एक असतो तो सूर्योदयाचा, दुसरा असतो तो मध्यान्ह आणि तिसरा असतो तो सायंकाळ. सूर्योदयाच्या वेळेला म्हणतात गोपाळ मुहूर्त, दुपारच्या मुहूर्तांना म्हणजे मध्यान्हाच्या मुहूर्तांना म्हणतात अभिजित मुहूर्त आणि जो सायंकाळी असतो त्याला म्हणतात गोरज मुहूर्त. आता ह्यामध्ये देखील चौघडिया म्हणजे प्रत्येक वेळ ही आपल्याला एक फलादेश देत असते. कधी चांगला असतो, कधी वाईट असतो, त्यानुसार त्यांना चौघड्या तयार झालेल्या असतात. तर त्या चौघड्यां म्हणजेच काय, तर काही शुभ असतात, काही चर असतात, काही लाभ असतात, काही अमृत असतात, काही रोग असतात, काही उद्वेग असतात, असे वेगवेगळे आपल्याला फलादेश देणारे मुहूर्त असतात आणि त्यानुसारच आपण हे मुहूर्त काढले जातात त्या प्रत्येक दिवसाच्या नुसार. तर त्यानुसारच 11 ते 3, 11:15 ते 3:15 असे जे आपल्याला इंटरनेटवरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती मॅसेजद्वारे जो आपल्याला वेळ मिळत आहे ती त्याद्वारे आपल्याला काढली गेलेली आहे. पण मग आपण त्याच वेळेत करावं का? तर तसं काही गरज नाही आहे. कारण गणेश स्थापना ही आपण भाद्रपद शुक्ल पक्षात चतुर्थी तिथीला जी करतो ती आपण सण म्हणून साजरी करतो. सण उत्सव हा नेहमी आपण रूढी परंपरा याप्रमाणे करत आलेलो आहे आणि तसंच करत राहणार आहोत. त्यामुळे अभिजित आणि सूर्योदयाचा आपला गोपाळ मुहूर्त ह्या काळामध्ये तुम्ही कधीही चतुर्थी ह्या तिथीला म्हणजे 7 सप्टेंबर रोजी आपल्या लाडक्या बाप्पाची आपल्या घरामध्ये, आपल्या मंडळामध्ये, सार्वजनिक ठिकाणी अगदी आनंदाने श्रद्धेने स्थापना करावी.